कोणीतरी मग इथे हा कोणीतरी पकडा. ठीक आहे, इकडे
येते तू
आपलं वेगळं आहे, आपलं 8:55 आहे.
पॉइंटर मार करूया.
घेऊ का?
अरे
हा
आउटपुट दिलाय संदीप देशपांडे.
आम्ही असं होणार.
चला डन काय? रेडी?
आता बोलत पण नाही, उगी तिथे तिथे बघतोय.
हो, आम्ही चालू करतो.
Thank you sir, thank you. Ready आहे?
पाठी थोडं.
सर, आपण जर बघितलं कल्याणमध्ये देखील मनसे आणि शिवसैनिक हे एकत्र आले होते. काल नाशिकमध्ये एका कार्यालयाच्या उद्घाटनामध्ये देखील ठाकरे आणि मनसे हे एकत्र आल्याचं दिसतं. कुठेतरी ठाकरे यांची युती झाली पाहिजे, दोन्ही ठाकरे एकत्र आले पाहिजे असं चर्चा देखील सुरू आहे. आणि
मला असं वाटतं आपण पहिल्यांदा जर सन्माननीय राजसाहेबांचा जो महेश मांजरेकरांना पॉडकास्ट दिला होता तो जर बघितला तर राजसाहेबांना जे अपेक्षित होतं ते असं होतं की महाराष्ट्राच्या प्रश्नांवर सर्व मराठी माणसांनी एकत्र यावं. त्याप्रमाणे मराठी माणसं एकत्र येत आहेत, आनंद आहे.
दुसरीकडे पाहायचं तर मनसेकडनं संघटनात्मक बांधणी देखील सध्याला आपल्याला सुरू असल्याचं पाहायला मिळतं. काही दिवसांपूर्वी केंद्रीय समितीची देखील घोषणा करण्यात आलेली होती, काही जणांना जबाबदारी सध्या.
आमच्या केंद्रीय समितीने सन्माननीय नेते अमित ठाकरे असतील, बाळा नांदगावकर साहेब असतील, नितीन सरदेसाई असतील, शिरीष सावंत असतील, बाकी सगळे जे नेते मंडळी जे केंद्रीय समिती जी नेमलेली होती साहेबांनी, आणि जवळजवळ पूर्ण मुंबईभर गटाध्यक्ष असतील, उपशाखाध्यक्ष असतील, विभागाध्यक्ष असतील, उपविभागाध्यक्ष असतील, महिला पुरुष दोन्हीच्या मिळून जवळजवळ 800च्या वर बैठका आमच्या आत्तापर्यंत झालेल्या आहेत. या बैठकांचा जो अहवाल आहे तो देण्यासाठी आणि त्या अहवालावर चर्चा करण्यासाठी आजची ही 3 दिवसाच्या मॅरेथॉन बैठका या सन्माननीय राजसाहेबांनी आयोजित केलेल्या आहेत. आज, उद्या आणि परवा 3 दिवस या बैठका असतील. त्यामध्ये या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतला जाईल. तसंच येणाऱ्या महानगरपालिकेच्या दृष्टीने काय तयारी करणं अपेक्षित आहे याचं मार्गदर्शन सन्माननीय राजसाहेब करतील.
दुसरीकडे पाहायचं तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जरी एकत्र आले तरीही भाजपच्या अंतर्गत सर्वे असं त्यांना सांगतोय की आम्हाला फरक पडणार
हा सर्वे कुठे पब्लिश झालाय?
एकूण त्यांच्या अंतर्गत.
नाही, हा पब्लिश सर्वे कुठे झालाय? सर्वे पब्लिश कुठे झालाय?
मग अनेक अनेक गोष्टी तशा.
अरे त्या भाजप आहे ना, खाजवलं तरी तुम्हाला कळू देणार नाही, तर सर्वे कुठनं कळू देणार आहे?
संदीप, नरकातला स्वर्ग पुस्तक वाचताना तुमचा फोटो मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, त्यात लपवण्यासारखं काय आहे असा देखील मथळा त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे, काय सांगाल?
हा म्हणजे पुस्तक वाचतो याच्यात लपवण्यासारखं काहीच नाही, एवढंच माझं म्हणणं आहे त्याच्यामध्ये.
तुम्ही वाचलं, पूर्ण वाचलं?
वाचला वाचला पूर्ण वाच.
संजय राऊत
ना मी पूर्ण पुस्तक माझं अजून वाचून नाही झालं. काल मी नाशिकला होतो, आज बैठका पण आहेत. माझं वाचून झालं की माझा सविस्तर अभिप्राय मी संजय राऊत साहेबांना पत्र लिहून कळवणार आहे.
अमित ठाकरे असं म्हणतात आहे की जसं पुस्तक पाठवलं तसं युतीचं देखील प्रस्ताव पाठवा, नाहीतर आमच्याकडे कॅफे चहा किंवा कॉफी पिण्यासाठी या ठिकाणी, असं देखील.
एकीकडे
मला असं वाटतं तुम्हाला स्टेटमेंट आणि सरकायझम यातला फरक कळला तर खूप चांगलं होईल.
ठाकरे बंधू एकत्र येण्यासंदर्भात चर्चा सुरू आहे, तर आता महाविकास आघाडीमध्ये सुद्धा पुन्हा एकत्र येण्यासाठी महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस पुढाकार घेताना पाहायला मिळतोय, कारण विधानसभा निवडणुकीनंतर अबोला पाहायला मिळतोय आणि यामध्ये कोणीतरी पुढे येऊन पुढाकार घेतला पाहिजे म्हणून काँग्रेस पुढाकार घेणार आहे. महाविकास आघाडी इकडे चर्चा करते, दुसरीकडे तुमच्या ठाकरे बंधूंची सुद्धा चर्चा होते, कसं पाहता यामध्ये?
महाविकास आघाडीने काय करावं, महाविकास आघाडीचा अंतर्गत विषय आहे, त्याच्याबद्दल आम्ही बोलण्याची गरज नाही.
पण महापालिकेच्या आगामी महापालिकामध्ये आता अमित ठाकरे असतील किंवा आदित्य ठाकरे मैदानामध्ये दिसत आहे.
सगळेच नेते मैदानात आहेत, आमचे सगळेच नेते मैदानात आहेत आणि सगळेच जण काम करतायत. आज अमित ठाकरे आमच्या केंद्रीय समितीच्या शाखाध्यक्ष जी केंद्रीय समिती आहे त्याचे अध्यक्ष आहेत, ते सगळीकडे फिरतायत, मुंबईभर बैठका घेत आहेत, शाखाध्यक्षांची मन जाणून घेत आहेत, पुढे काय करायचं याची रणनीती आखतायत.
टीकेचे शब्द सौम्य झाले आहेत, कुठेतरी पडद्यामागे हालचाली होत आहेत म्हणून ही सौम्यता दिसते. असं
काय म्हणजे सौम्य, पहिले जहाल काय होते आणि आता सौम्य काय, जरा तुम्ही सांगितलं तर मी उत्तर देईन त्याचं.
एकमेकांवरती टीका व्हायची. आता
संदीप, 2014 2017 साली मनसेतर्फे प्रस्ताव देण्यात आला होता ठाकरे गटाला, त्यानंतर काय झालं हे सगळ्यांनीच पाहिलेलं आहे. आता देखील एकत्र येणार एकत्र येणार या संदर्भात चर्चा चालू आहे. प्रस्ताव काही तयार आहे का? प्राथमिक प्रस्ताव तयार आहे का तुमच्याकडून?
कोणाकडे का, आमच्याकडनं का?
कारण एकत्र येणार या संदर्भात
हे चर्चा
कोण बोलतंय मला सांगा?
चर्चा तर आहे
रोज सकाळी 9 वाजता भोंगा कोण वाजवतोय? आम्ही वाजवतोय का ते वाजवत आहेत? जे भोंगा वाजवत आहेत त्यांनी प्रस्ताव तयार करावा.
नाही, प्रश्न असा आहे की जरी का तुमचं बोलणं होत असलं किंवा सकारात्मक असले तरी काहीतरी तुमचे.
आमच्यामध्ये त्यांच्यामध्ये कुठलीही चर्चा चालू नाहीये. अत्यंत पक्षाचा नेता म्हणून जबाबदारीने मी तुम्हाला सांगतोय. अजून काय?
उदय सामंत आणि एकनाथ शिंदे देखील या ठिकाणी जे आहे ते राज ठाकरे यांना भेटून गेलेले आहेत. काही चर्चा देखील त्यांच्या प्राथमिक चालू असलेल्या बघायला मिळत आहेत. या चर्चा देखील चालू आहेत, त्यामुळे या संदर्भातला प्रस्ताव तरी तयार आहे का?
एकनाथ शिंदे साहेब आणि उदय सामंत साहेब आले होते, ती सन्मान्य राजसाहेबांबरोबर सदिच्छा भेट होती, त्याच्यापेक्षा जास्ती काही नाही.
मिठी नदी घोटाळा प्रकरणामध्ये ईडीने छापेमारी सुरू केलेली आहे. सकाळपासून काही ठिकाणी छापे सुरुवात झालेली आहे. एकीकडे EOWची चौकशी तर दुसरीकडे ईडीच्या आता छापेमारी सुरू आहे. काय मत नक्की आपली प्रतिक्रिया यामध्ये? अनेक विषयांवरती आपण मत व्यक्त केलं.
मिठी नदीच्या सफाईचा घोटाळा किंवा नाले सफाईचा घोटाळा हा आजचा नाहीये, गेले 25 वर्षापासून चालू असलेला घोटाळा आहे.
ज्या वेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सजेशन दिलं होतं की जेव्हा गाळ काढला जातो मिठी नदीतला किंवा इतर नालेसफाईमधला, तेव्हा तिथे CCTV लावले पाहिजेत, जेणेकरून गाळ काय निघालाय किंवा नाही निघालाय, का डेब्रिज भरून ट्रक पाठवले जात आहेत, तर दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. गेल्या 25 वर्षात महानगरपालिकेने तिथे CCTV का लावले नाहीत, हा प्रश्न कोणीतरी महानगरपालिकेला विचारला पाहिजे.
लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा एकदा आता सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवलेला आहे. जवळपास 1000 कोटीहून अधिकचा निधी दोन्ही विभागाचा वळवलेला पाहायला मिळतोय. कुठेतरी सरकारची दमछाक झाली या योजनेमुळे.
अनेक विभाग आहेत त्यांचे हे सगळे जे निधी आहेत ते वळवले जातात.
बघा, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात सन्माननीय राजसाहेबांनी फार पूर्वी, म्हणजे जेव्हा ती योजना जाहीर झाली तेव्हा सांगितलं होतं की लोकांना पैसे वाटण्यापेक्षा लोकांना पैसे कमवण्याचं साधन उपलब्ध करून देणं हे सरकारचं काम आहे. मला असं वाटतं आजही सरकारने त्यातनं बोध घेतला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
पण एक कारण सरकारकडनं असं दिलं जातं की प्रत्येक विभागाला हे अधिकचा निधी दिला जातोय आणि त्याच्यातून हा वळता केला जातोय.
बघा, असं आहे, अजित पवार साहेब बोलले होते की आमच्याकडे निधीची कमतरता नाही, आम्ही पुढच्या 2 वर्षाचं सगळी तरतूद केली आहे. बोलले होते की नाही? तुमच्यासमोरच बोलले होते की नाही? मग याचा प्रश्न अजित पवारांना विचारला पाहिजे, जर त्यांनी उत्तर दिलं तर.
Thank you.